सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मॉर्निंग. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, छान प्रकारे आपण एक एक गोष्ट ड्राफ्ट करणार आहोत, समजून घेणार आहोत. तर पोलीस भरतीची आपण काल बघितलं, एक जनरल माहिती जी आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत, सर्वसाधारणपणे कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी येतात, डॉक्युमेंटची यादी बघितली असेल, बरोबर. तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात त्याचीही माहिती आपण बघितली, कोणकोणत्या आहेत. आणि आतापर्यंत मागच्या 12, 15, 25 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये एकनाथ तात्या पाटील यांचा जो काही ठोकळा आहे तो निश्चितच विद्यार्थी मित्रांना खूप मदत करत असतो. तर ही जी काही सिरीज आहे आपल्याला विद्यार्थ्यांनो ती कंटिन्यू ठेवायची आहे आणि तुमचे सातही इम्पॉर्टंट आहेत. सात संगत तुमचं अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल किंवा तुमचं GK आणि चालू घडामोडी असेल, या सर्वसाधारणपणे सर्व तयारी आपल्या Career247च्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपण करून घेणार आहोत. तर मी दीपक शिंदे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहोत. तर सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. सर्वसाधारणपणे जी काही माहिती आहे ती तुम्हाला योग्य स्वरूपामध्ये तयारी करणं गरजेचं आहे आणि त्याच स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांनो लक्षात असू द्या. येस ओम, तुमचंही स्वागत. तर निश्चितच लेक्चर शेवटपर्यंत बघा, खूप काही गोष्टींची छोटी छोटी माहिती जी आहे आपण ते आपण बघणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर निश्चितच तुमची साथ संगत महत्वाची आहे. तर बघा, जीकेचा जर भाग म्हटलं आपण, प्रश्न कशा स्वरूपाचे येत असतात ते पण आपण बघूया. आपण याच्या ट्रिक्स पण बनवण्याचा प्रयत्न करूया, त्यांचे सायंटिफिक नावं जे आहे ते पण आपण बघण्याचा प्रयत्न करूया. आता सर्वसाधारणपणे प्रश्नाचं स्वरूप कसं असतं विद्यार्थ्यांनो ते आपण एकदा बघूया. बघा, आता सर्वसाधारणपणे आपल्या याच्यात तुम्हाला वरचा प्रश्न दिसत नसेल तर मी वाचून दाखवतो वाटलंच तुम्हाला. रबराचे व्हल्कनायझेशन करण्यासाठी कशाचा वापर केला जातो ते आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर भारताची राज्यघटना खालीलपैकी कोणत्या दिवशी अंमलात आणली आहे. आता बघा बरं का, कधी अंमलात आलेली आहे तर 26 जानेवारी 1950. सर्वसाधारणपणे मी काही पॉलिटीचे प्रश्न असतील, काही सायन्सचे प्रश्न असतील, काही तुमचे इकॉनॉमिक्सचे प्रश्न असतील, काही महाराष्ट्राच्या जॉग्राफीचे प्रश्न असतील, सर्वसाधारणपणे प्रश्नांची तयारी किंवा जो काही मॅप आहे तो आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्याला तयारी करायची आहे. आणि आता इथं आपण जर बघितलं, आता 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा केला जातो आणि 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी काय करण्यात आली होती? स्वीकारण्यात आली होती. भारतीय राज्यघटना काय करण्यात आली होती विद्यार्थ्यांनो? स्वीकारण्यात आलेली होती. लक्षात असू द्या, भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आलेली. आलं का लक्षात? सर्वसाधारणपणे ही जी काही माहिती आहे आपल्या, आता हा भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. आलं लक्षात? भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो आणि हा तुमचा भारतीय प्रजासत्ताक दिवस. म्हणजे इथं स्वीकारण्यात आणि अंमलात हा एक फरक आहे. तसं प्रत्येक घटकांमध्ये आपल्याला तो घटक किंवा ती बाब लक्षात आली पाहिजे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? आता समजा संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण करण्यासाठी प्रोग्रामचा उपयोग कशामध्ये केला जातो? तर MS power point. किती सोपी गोष्ट आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर आहे का नाही? MS power point म्हणजे संगणकाचे सुद्धा आपल्याला प्रश्नांची तयारी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून याच कॅटेगरीमध्ये जर आपण तयारी केली विद्यार्थ्यांनो, बघा बरं का आता किती कन्फ्युजन होऊ शकतं. बघा मी तुमच्या समोर आहे ना काही गोष्टी मांडून देतोय, गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. बघा तुमची साथ संगत महत्वाची आहे. आपण बारकाईने एक एक मुद्दा क्लिअर करत आहोत, लक्षात असू द्या. एक एक बाब खूप बारकाईने आपण बघत आहोत, समजून घेत आहोत आणि निश्चित स्वरूपामध्ये तुमची साथ मला असणं गरजेचं आहे. बघा आता जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, काय म्हणतोय मी, जर तुम्ही बघितलं आता NaCl सर्वसाधारणपणे रासायनिक नावं विचारले जातात. आलं लक्षात? सर्वसाधारणपणे रासायनिक नावं विचारले जात असतात बऱ्याच वेळा. पण आता मला इथे एक महत्वाचा भाग तुम्हाला सांगायचा आहे. बघा बरं का आता विद्यार्थ्यांनो, काय धुण्याचा सोडा आणि खाण्याचा सोडा, सोडियम कार्बोनेट आणि सोडियम बायकार्बोनेट. आलं लक्षात? आता सोडियम बायकार्बोनेट म्हटलं, सोडियम बायकार्बोनेट म्हटलं तर तुमचा काय येतो? खाण्याचा सोडा येतो असतो. आणि सोडियम कार्बोनेट म्हटलं तर धुण्याचा सोडा येत असतो, सोडियम कार्बोनेट. अशा प्रकारे जर आपण माहिती बघितली विद्यार्थ्यांना, काय म्हणतोय मी ते नीट समजून घ्या. तुम्हाला जी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय ना ते पहिले बारकाईने समजा. नंबर ऑफ प्रश्न आपण टॅकल करणार आहोत, समजून घेणार आहोत, त्याच्या संदर्भात पूर्ण माहिती देणार मी तुम्हाला 15 मिनिटात एक विशिष्ट टॉपिक. बघा आता तुम्ही डोक्यात पहिले क्लिअर करा, आपल्याला 4 घटक महत्वाचे आहे. मराठी व्याकरण पण बिल्डअप करायचं आहे, अंकगणित पण बघायचं आहे, बुद्धिमत्ता पण बघायची आहे, जीके आणि चालू घडामोडी पण बघायचं आहे. जर तुम्ही आता महिनाभर तर फॉर्म प्रोसेसच चालणार आहे, त्याच्या पुढे 2-2.5 महिन्यांनी तुमचं ग्राउंड होतं, त्याच्यानंतर लेखी परीक्षा होते, तर 4-5 महिन्याचा पिरियड आहे. म्हणून कोणत्याही प्रकारची जी काही घाई गडबड आहे ती अजिबात डोक्यात ठेवू नका. शांततेने एक एक भाग, एक एक बाब नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? तुम्ही म्हणाल का सर एवढं बारकाईने विचारलं जातं का? विचारलं जातं. उदाहरण मी सांगतो, याच्या आधी पोटॅशियम परमॅग्नेट हा प्रश्न PYQ आहे. पाणी शुद्धीकरणासाठी आपण याचा वापर करत असतो. हा प्रश्न येऊन गेलेला आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून कोणताही क्षार असेल, बरोबर, तुमचं संयुग असेल, क्षार असेल, तुमचे वेगवेगळे घटक असतील, न्यूट्रिशन घटक असतील, मग वनस्पती असतील, वनस्पतीसाठी असतील, प्राण्यांसाठी असतील, या सर्वांचा एक घटक काय केलेला आहे, वर्गीकरण केलेलं आहे आणि त्याच्यावरती कसाही पण प्रश्न येतो. आणि म्हणून दहावीपर्यंतच्या आपल्या ज्या काही कन्सेप्ट विद्यार्थ्यांनो त्या चांगल्या प्रकारे आपल्याला वाचून ठेवावं लागणार आहे. आलं लक्षात? तो त्याचा विचार नीट करा, डोकं शांत ठेवा. आपल्याला एक एक प्रश्न, एक एक घटक आपण बारकाईने टॅकल करत जाऊया, त्याच्यामध्ये घाई गडबड ठेवू नका. आणि म्हणून मी तुम्हाला सांगाल, लेक्चर शेवटपर्यंत अटेंड करा. तुम्हाला जिथं अडचण येईल तर मला या नंबरवरती 8669 126557 या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करू शकतात. माझं नाव आहे Deepak Shinde. So stay connected with me. एक एक बाबी आपण क्लिअर करूया. आलं लक्षात? मीठ झालं, धुण्याचा सोडा साबण उद्योगात, खाण्याचा सोडा पदार्थ हलके करण्यासाठी, बरोबर. अमोनियम सल्फेट कुठं खत म्हणून वापरतात. आता इथे हे पण माहिती असायला पाहिजे, फंगीसाइड काय आहे, पेस्टिसाइड्स काय आहे. येस, चिन्मयानंद तुमचंही स्वागत, गुड मॉर्निंग. एकदम व्यवस्थित आहे चिन्मय मी. तुमचंही पाठबळ नक्की सोबत राहा, जेणेकरून आपण एक एक बाबी जाणून घेऊया. तुझी तयारी कशी चालू आहे जी चिन्मयानंद? मी माझा नंबर देऊन ठेवलेला आहे. तुमच्या तयारीत काही अडचण असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपलाही जॉईन करायला विसरू नको, ठीक आहे. येस, तर बघा, सिल्वर ब्रोमाइड जर म्हटलं, फोटो फिल्ममध्ये त्याचा वापर केला जातो. फेरस सल्फेट म्हटलं, शाई आणि रंग उत्पादनात त्याचा वापर केला जातो. मॅग्नेशियम सल्फेट जर म्हटलं, रेचक आणि रेचक म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, तुमचे हे जे काही ॲज अ याच्यामध्ये आहात ना तुम्ही, कशाचा वेगवेगळे पॅटर्न दिले जातात, त्याला रेचक उद्योग म्हणतात, बरोबर. खळ म्हणून वापरला जातो. कॉपर सल्फेट, आता बघा इथं कॉपर सल्फेट आणि कॅल्शियम सल्फेट याच्यामध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्युजन करतात. कॉपर सल्फेट हा जंतुनाशक आणि कवकनाशक, आणि कॉपर सल्फेट आपल्या द्राक्षाच्या पिकामध्ये किंवा द्राक्षाचा जर भाग बघितला, द्राक्षामध्ये मोरसूद म्हणून जो काही भाग आहे त्याच्यात सुद्धा वापरला जात असतो. अमोनियम क्लोराईड असेल, कलई करण्यासाठी वापरला जात असतो. आणि अशीच जी काही माहिती आहे विद्यार्थ्यांना, आपण एक एक प्रश्न मी तुम्हाला क्लिअर करून देणार आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. हे बघा, सायन्स असू द्या, बाकीचे घटक असू द्या, मी तुम्हाला प्रॉपर चॅनलाइज माहिती करून देणार आहे. सॉर्ट आउट एक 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 बाबींची जी काही माहिती आहे ते आपण वर्कआउट करणार आहोत. तर त्या पद्धतीने आपण क्लेरिफाय करूया. बघा, बंदुकीतून गोळी झाडल्यानंतर बंदूक मागे ढकलली जाते, तर यास कारणीभूत काय? बरोबर, न्यूटनचा पहिला नियम आहे का, न्यूटनचा दुसरा नियम आहे का, न्यूटनचा तिसरा नियम आहे का? या संदर्भात व्यवस्थित माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. नीट लक्षात घ्या. आता क्रियाबल, गुरुत्व बल, केंद्रकीय बल आणि प्रतिक्रिया बल.
बरोबर. ऍक्टिव्ह फोर्स लिहून घेतो वाटलंच मी इथं, लक्षात ठेवा. इंग्रजी शब्द पण महत्वाचे आहे, भले आपल्याला इंग्रजीकडे नसेल पण आपण जेव्हा स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या अंतर्गत ज्या काही वेगवेगळ्या भरती आहे त्याची तयारी करत असतो, बरोबर. याला म्हणतात ऍक्टिव्ह फोर्स, याला म्हणतात रिॲक्शनरी फोर्स किंवा, बरोबर. त्यानंतर तुमचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि तुमचा सेंट्रल ठिकाणी असणारा. येस चिन्मयानंद, नक्की तुम्हाला मी नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तर हा आहे प्रतिक्रिया बल. एक प्रकारची प्रतिक्रिया बंदुकीकडून दिली जात असते. आणि न्यूटनचा तिसरा नियम, every action equal and opposite reaction, reactionary force असतो, एवढं नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? तर अशा प्रकारचे छोटे छोटे जे काही कन्सेप्ट आहे विद्यार्थ्यांनो ते आपल्याला क्लिअर करायचे आहे. आणि सर्वसाधारणपणे संगणक किंवा कॉम्प्युटरवरचे जे जे काही प्रश्न आहे, आता मी तुम्हाला सर्वसाधारण 6 ते 7 प्रश्न मी डिस्कस करणार आहे. मात्र आपली एक सिरीज आपल्याला ठेवायची आहे. सकाळी 11 वाजता, सकाळी 11 वाजता 2 टॉपिक घ्यायचे आपल्याला, आलं लक्षात? आणि संध्याकाळी 9 वाजता 2 टॉपिक घ्यायचे विद्यार्थ्यांना आपल्याला. म्हणजे दर दिवसाला तुमच्या कमीत कमी एक 60 प्रश्नांची तयारी आपण करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आलं लक्षात? सकाळी 11 वाजता, 11 ते 11:15, 11:20 पर्यंत, पुढे 11:45 पर्यंत, म्हणजे डेली तुम्हाला सकाळचा अर्धा तास आणि संध्याकाळचा अर्धा तास तुम्हाला डेडिकेटेड राहील. आणि ती सिरीज आपण कंटिन्यू चालू ठेवूया. तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायला विसरू नका. आता बघा, संगणकाचे प्रकार कामाच्या पद्धतीनुसार डिजिटल संगणक, अॅनालॉग संगणक आणि हायब्रिड संगणक, दोन्हीही पण त्याच्यात काय केले असतात विद्यार्थ्यांना, वापरले असतात. आणि आकार संगणकानुसार मेनफ्रेम संगणक, मिनी संगणक, पर्सनल संगणक आणि होम संगणक असे वापर केलेले आहेत. बरं, आता याच्यात जर तुम्ही बघितलं, संगणकाच्या पिढ्या सुद्धा तुमच्या आधीच्या याच्यामध्ये पोलीस भरतीमध्ये विचारल्या गेलेल्या आहे. जर तुम्ही 2022चा प्रश्न बघितला किंवा 2024ची झालेली पोलीस भरती जरी बघितली तर त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहे. आणि म्हणून त्या स्वरूपामध्ये आपल्याला व्यवस्थित एकनाथ तात्या पाटील यांच्या आपण हे जर बघितलं त्याच्यामध्ये निश्चितच उल्लेख करण्यात आलेला आहे विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून पहिली पिढी जी आहे ते व्हॅक्यूम ट्यूब्सवरती डिपेंडंट होती. आता कार्यकाळ सहसा विचारला गेलेला नाहीये, मात्र ती जी मॅन्युफॅक्चर करताना कोणत्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या गेलेल्या आहे. आता आपण म्हणतो आत्ताचा जमाना जो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आहे, मशीन लर्निंगचा आहे, जनरेटिव्ह AIचा आहे, आपण असा उल्लेख करतो. मात्र एक नीट लक्षात घ्या, ह्या ज्या काही गोष्टी आहे, दुसरी पिढी ट्रान्झिस्टरवरती डिपेंडंट आहे, तिसरी पिढी तुमची इंटिग्रेटेड सर्किटवरती डिपेंडंट आहे, चौथी पिढी तुमची मायक्रो प्रोसेसरवर डिपेंडंट आहे आणि पाचवी पिढी 1900 आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर डिपेंडंट आहे. तर या प्रकारची व्यवस्थित माहिती तुम्हाला माहिती असायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एक एक भाग, थांबा आता फुल फॉर्म कशा स्वरूपात येत असतात आणि संगणक आणि संगणकाशी रिलेटेड व्यक्ती तुम्हाला बऱ्याच वेळा विचारल्या जातात, तर ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. समजा पहिलं स्वयंचलित गणनतंत्र पास्कलने बनवलेलं होतं, कधी? 1642ला. त्यानंतर 1835ला चार्ल्स बॅबेजने विश्लेषणात्मक इंजिन याचा उपयोग केलेला होता. त्यानंतर प्रेप्सर एकर्ट आणि जॉन मॉकली यांनी सुधारित संगणक व्यापारी तत्वावर सुरू केलेलं होतं आणि हॅरमन हॅलेलिथ यांनी सुरू केलेलं. मग तुम्हाला संगणकाचे जे काही नेटवर्किंगचे प्रकार आहे किंवा त्याच्याशी संगणक घटक जे आहे ते बऱ्याच वेळा विचारले जात असतात. समजा networking types, local area network कुठं वापरला जातो, ऑप्टिकल फायबर नेटवर्क कुठं वापरलं जात असतं, मेट्रोपॉलिटन नेटवर्क कुठं वापरलं जात असतं आणि वाईड एरिया नेटवर्क कुठं वापरलं जातं. तर त्याच्या संदर्भातील जी काही योग्य माहिती विद्यार्थ्यांनो ती तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आलं लक्षात? तर आता आपण काही प्रश्न आपण टॅकल करूया विद्यार्थ्यांनो. तुमचे उत्तर, चारीच्या चारही प्रश्नांची उत्तरं. आता वरचा जो काही भाग आहे कदाचित तुम्हाला दिसत नसेल, मी वाचण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर तुमची उपस्थिती निश्चित स्वरूपामध्ये दिसू दे विद्यार्थ्यांनो. महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित केले जाते? स्वदेशी प्रचारकारिणी सभेची स्थापना कोणी केलेली होती? खालीलपैकी महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? आणि कोराडी औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चारही प्रश्नांची उत्तरं आता आपण डिस्कस करणार आहे पुढच्या 1 ते 2 मिनिटांमध्ये आणि प्रत्येकाचं उत्तर येऊ द्या, नाहीतर मी होमवर्क देईल. मग हा कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सर्वांकडून उपस्थिती पाहिजे, तुमच्या सर्वांकडून ती उपस्थिती पाहिजे विद्यार्थ्यांनो ऍक्टिव्हली. आणि तुमचे जे काही सजेशन आहे मला या नंबरवरती नक्की पाठवायला विसरू नका. 8669126557 हा माझा क्रमांक आहे विद्यार्थ्यांनो. So stay tune with me. योग्य माहिती आणि योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. तर बघा, दक्षता नावाचं जे काही आहे हे मासिक पोलीस विभागाकडून केलं जातं. स्वदेशी प्रचारकारिणी सभा जी आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी केलेलं होतं. आणि आपला राज्यपक्ष जो आहे हरियाले आणि कोराडी जर आपण उल्लेख केला विद्यार्थ्यांनो तर येतं नागपूरमध्ये. आलं लक्षात? तर अशा प्रकारचे आपण बरेचसे प्रश्न, बरीचशी माहिती एक्सप्लोअर करत आहोत. तर आपलं प्लॅनिंग आहे की सकाळी 11 वाजता 11 ते 12 याच्यामध्ये 2 सेशन आणि संध्याकाळी 9 ते 10 याच्यामध्ये 2 सेशन आपण कंडक्ट करून येणार आहोत. आलं लक्षात? तर निश्चितच अशा प्रकारची माहिती आपण काढणार आहोत, योग्य माहिती क्लिअर करणार आहोत. तर तुमचे सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. दीपक शिंदे हे माझं नाव आहे, तो जनरली जोडलेले राहा. मागच्या काही वर्षापासून आपण याच प्लॅटफॉर्मवरती भरपूर सारी माहिती एक्सप्लोअर करत आहोत, गोष्टी क्लिअर करत आहोत, त्या स्वरूपात आपली तयारी चालू आहे. So stay tune with me. आता पोलीस भरतीचा फॉर्म कसा भरायचा 2 ते 4 मिनिटांमध्ये आपण आपल्या चॅनलवर लगेच आपण त्याच्या संदर्भातील माहिती घेणार आहोत. तो आता घेतोय रजा. टेक केअर. शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा. तुमच्या प्रतिक्रिया मला या नंबरवरती कळवायला विसरू नका. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. So stay tune with me. Take care. Jai Maharashtra.